नमस्कार हेमंत चतुरे साहेब, बदलापूरच्या निवडणुकीचे पडघम वाजले आहेत, निवडणुकीच्या रणधुमाळीला देखील सुरुवात झाली आहे. तुमचा प्रभाग हा म्हणजे बदलापूर गाव हा सर्वात मोठा प्रभाग आणि ह्या प्रभागामध्ये आज तुम्ही निवडणुकीला उतरले आहात. काय सांगाल ह्या प्रभागाबद्दल? तुम्ही या प्रभागाच्या विकासाबद्दल समाधानी आहात का?
नमस्कार, मी हेमंत गजानन चतुरे, प्रभाग क्रमांक दोनमधनं शिवसेना या पक्षाकडनं निवडणूक लढवत आहे. तसा पाहायला जाल तर माझा प्रभाग न क्रमांक दोन हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने खूप मोठा आहे. या प्रभागामध्ये असलेली सीमारेषा आणि असलेले गावांची संख्या एकूण यामध्ये बदलापूर गाव, सोनिवली, एरंजाड, वालिवलीचा काही भाग, शाश्वत पार्क असेल, लँडब्रिज असेल, मांजर्ली मोहनानंद नगरचा काही परिसर असेल, असा खूप मोठा क्षेत्रफळ असलेला माझा प्रभाग आहे. आणि त्या प्रभागामध्ये मी आता ज्या ज्या परिसराची नावं घेतली हा संपूर्ण परिसर त्या प्रभागामध्ये येत आहे. आणि मी गेल्या पंधरा वर्षापासून माझ्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये एरंजाड, सोनिवली, बदलापूर गाव या प्रभागामध्ये काम करत असताना आता नव्याने हा प्रभाग त्याला जोडला गेल्यामुळे मला त्या प्रभागात काम करण्याची संधी आता मिळणार आहे. आता प्रभागामध्ये काम करत असताना सोनिवली, बदलापूर गाव, एरंजाड या प्रभागामध्ये गेल्या सोळा वर्षापासून त्या नागरिकांना ज्या समस्या भेडसावत होत्या तर त्या सोडवण्याचं आम्ही एक प्रामाणिक काम केलेलं आहे. आणि आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख यांच्या माध्यमातून देखील त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं झालेली आहे. आणि माझ्या प्रभागाचा क्षेत्रफळ दृष्टीने खूप मोठा असल्यामुळे गेल्या दहा ते अकरा वर्षामध्ये त्या प्रभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गृहसंकुलं उभी राहिलेली आहेत. आणि तुम्ही जर आता पाहायला जाल तर मुंबई, ठाणे, डोंबिवलीनंतर बदलापूर शहराला नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणात पसंती दिलेली आहे. आणि त्या प्रमा त्या परिसरामध्ये मोठी मोठी संकुलं झाल्या असल्यामुळे त्या परिसराचा नव्याने विकास होणं खूप गरजेचं होतं. तर त्या परिसरातील नागरिकांची समस्या लक्षात घेता शिवसेनेचे शहरप्रमुख वामनजी म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये त्या त्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं करण्यात आले. आणि आत्ताचे शिवसेनेचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या सहकार्याने आणि वामनजी म्हात्रेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये त्या प्रभागामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, स्ट्रीट लाईटची व्यवस्था असेल, उद्यानं असतील, समाज हॉल असेल इत्यादी विकासाची कामं देखील त्या परिसरात करण्यात आली. आणि आज त्या विकासाच्या कामाच्या जोरावरच आम्ही नागरिकांच्या नागरिकांशी संपर्क करून आज आम्ही मतं मागण्याचं काम करत आहे. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून ह्या परिसरातील जनता आमच्या पाठीमागे उभी राहून या विकास कामांच्यावर विश्वास ठेवून आम्हाला पुन्हा एकदा या प्रभागामध्ये एक विकास करण्याची, जनतेची सेवा करण्याची संधी देतील असा मी विश्वास व्यक्त करत आहे.
बरं, तुमची राजकीय वाटचाल कशी झाली?
माझी राजकीय वाटचाल जर सांगायची झालं तर माझी राजकीय वाटचाल ही दोन हजार पाच सालापासून सुरू झाली.
हं.
दोन हजार पाच साली माझी बहीण इंद्रायणी गजानन चतुरे ही नगरसेवक या पदावर विराजमान झाली आणि तिच्या बरोबरीलाच या राजकारणात काम करत असताना राजकीय सामाजिक जीवनामध्ये नागरिकांशी संपर्क, नागरिकांची कामं करणे, प्रभागामध्ये जी विकासाची कामं असतील त्याच्यामध्ये आपला कुठेतरी सहभाग, नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम तिच्या मार्गदर्शनाखाली मी करत असताना मला पुढे संधी मिळत गेली.
हं.
आणि मग मी दोन हजार दहाला तिच्यानंतर दोन हजार दहाला मी प्रभागामध्ये निवडणूक लढवली, परंतु मला काही कारणास्तव तिथे यश आलं नाही. पण मी तिथे कुठे खचून न जाता पुन्हा मी नव्याने प्रयत्न केले आणि प्रभागामध्ये कार्यरत राहिलो, नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करत राहिलो. त्यामुळे दोन हजार पंधराला मला पुन्हा संधी मिळाली आणि पुन्हा मी या कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून मी निवडून गेलो. आणि आता दोन हजार पंचवीस साली देखील मला स्वतःला पुन्हा संधी मिळाली आणि माझ्या नगरसेवक पदाच्या कारकिर्दीमध्ये प्रभागामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, पेवर ब्लॉकचे रस्ते असतील, अंडरग्राऊंड गटारं असतील, मुलांना खेळण्यासाठी उद्यानं असतील, तरुणांना खेळ तरुणांना व्यायाम करण्यासाठी सुसज्ज वातानुकूलित व्यायामशाळा असेल, स्ट्रीट लाईटची व्यवस्था असेल, अशी भरपूर कामं माझ्या प्रभागामध्ये करण्यात आलेली आहेत.
बरं, आता तुम्ही कुठलं विजन घेऊन किंवा कुठले मुद्दे घेऊन मतदारांसमोर जात आहात?
आता बघा, आता तुमच्याशी बोलता बोलता मी सांगितलं की माझ्या प्रभागामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं देखील चालू आहेत आणि प्रभाग माझा क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा असल्यामुळे तिथे मोठी मोठी गृहसंकुलं मोठ्या प्रमाणात उभी राहिलेली आहेत.
कामं झाले. हं. हं, हं.
मग मोठी गृहसंकुलं जी उभी राहत असताना त्या परिसरामध्ये रस्ते, गटारं, स्ट्रीट लाईट याचा अभाव आहे, कारण ती नव्याने संकुलं तिथे उभे राहतात आणि नव्याने लोकांचं नागरीकरण, नव्याने लोक आपल्या इथं स्थलांतरित होतात, ते नव्याने राहायला येतात, त्यामुळे त्या परिसराचा विकास करणं खूप गरजेचं आहे. मग तिथे मुलांना खेळण्यासाठी उद्याने असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा न नवीन पाईपलाईन टाकण्याचा विषय असेल किंवा स्ट्रीट लाईटचा विषय असेल, अशी नव विविध विकास कामे जो परिसर नव्याने विकसित आहे त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि नागरिकांच्या म्हणाल तर नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या काय प्राथमिक सुविधा आपण नागरिकांना देण्याचं काम करतो तर त्याचा पाठपुरावा करून आपण नागरिकां नागरिकांना या नगरपालिकेमार्फत मिळणाऱ्या प्राथमिक समस्या प्राथमिक सुविधा देण्याचं काम प्रामाणिकपणे करणार आहोत.
बरं, इथल्या मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतं?
तर इथल्या मतदारांनी मलाच निवडून का द्यावं म्हणजे आज गेल्या सोळा वर्षापासून मी या परिसरात काम करत असताना आत्ताच मी तुम्हाला बोलताना सांगितलं की माझी बहीण दोन हजार पाचला नगरसेविका म्हणून या पदावर काम केली. तिच्याबरोबरच माझी समाजकारण आणि राजकारणाला सुरुवात झाली. आज गेली वीस वर्षापासून या परिसरात मी काम करत असताना नव्याने सोनिवली गाव असेल, एरंजाड असेल, या परिसरातील नागरिकांशी माझा एक चांगला जनसंपर्क आहे, एक चांगले जिव्हाळ्याचे जिव्हाळ्याचं एकदम नातं तयार झालेलं आहे. मग त्यांच्या कुठल्याही समस्या असो, त्यांनी मला फोन करून कुठली समस्या सांगितली तर फोन उचलणं, त्यांच्याशी त्यांच्या समस्यांचं निवारण करणं किंवा त्यांच्या परिसरात जर एखादी अडचण आली तर तिथे आपण धावून जाणं, त्यामुळे परिसरातील जनतेचं, नागरिकांचं माझं एक घट्ट असं एक जिव्हाळ्याचं नातं तयार झालेलं आहे. त्यामुळे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये नागरिक माझ्या पाठीमागे ठामपणे उभे राहतील आणि मला मतदान करून भरघोस मताने निवडून देतील आणि पुन्हा एकदा या परिसराचा विकास आणि त्यांची सेवा करण्याची संधी देतील असं मला वाटतं. तरी मी आजच्या दिवशी सर्व माझ्या प्रिय मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की आता कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दोनमधनं होणाऱ्या निवड निवडणुकीकरता म नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ वीणाताई म्हात्रे आणि प नगरसेवक पदाच्या उमेदवार कविताताई मेहर आणि मी स्वतः हेमंत गजानन चतुरे आम्हा तिन्ही उमेदवारांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून येणाऱ्या दोन डिसेंबरला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि या कुळगाव बदलापूर नगर परिषदेवर आपला शिवसेनेचा झेंडा कसा डौलाने फडकेल त्यासाठी आम्हाला सहकार्य करा असं मी आजच्या दिवशी सांगतो.